बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना वाचवणारे जे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, यासाठी पहिल्या दिवसापासून सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी जो पाठपुरावा केलेला आहे. anjali damania dhananjay mundeंचा राजीनामा होत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार आहेत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आपण सर्व पुरावे जे आहेत ते पक्षाध्यक्ष त्यांचे अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांना देखील दिलेले आहेत, मात्र अद्यापही राजीनामा आलेला नाही. काय वाटतं, राजीनामा होईल की नाही?
आता ऑफिस ऑफ प्रॉफिटचे देखील जर पुरावे मी दिले की एका सरकारी कंपनीकडनं एका त्याच सरकारच्या मंत्र्याला आर्थिक नफा होतोय, हा इतका गंभीर पुरावा खरं तर आहे की ताबडतोब त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घ्यायला हवा होता, पण तो मुख्यमंत्र्यांनीही घेतला नाही आणि त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांनीही घेतला नाही. का? कारण मुख्यमंत्र्यांचे ते अगदी फार जुने मित्र आहेत. म्हणजे भाजपचे जेव्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष असल्यापासूनचे ते गेले कित्येक वर्षाचे त्यांचे धनंजय मुंडे आणि फडणवीस हे मित्र आहेत, म्हणून त्यांनी तो राजीनामा घेतला नाही असंच आता वाटायला लागलंय. कारण कुठलाही मुख्यमंत्री इतके गंभीर पुरावे दिल्यानंतर कारवाई करत नाही असं शक्यच नाहीये. आणि हेच पुरावे मी त्यांच्या मग पक्षाच्या अध्यक्षांना देखील दिले, पण तरी ती कारवाई झाली नाहीये. तर आता जे जे माझ्याकडचे ऑप्शन्स होते, जसं लोकायुक्तांना लिहिलं, ECIला लिहिणं, हे सगळं मी करते. आणि आता जी मला PIL करायची ती देखील मी करणार आहे. आणि एक मोठा खुलासा मी उद्या सकाळपर्यंत करणार आहे. त्याचं अगदी 10% काम माझं बाकी आहे, बाकी पूर्ण काम त्याचं झालेलं आहे. तर मला आता खात्री आहे की आता हा राजीनामा नक्कीच येईल. पण माझी एक अपेक्षा आहे की हे कागदपत्र घेऊन मला भगवानगडावर येण्याची परवानगी ही मिळावी. namdev शास्त्रींकडे मी तशी विनंती करणार आहे की मला ती वेळ त्यांनी द्यावी, कारण ते आधी म्हणालेत की anjali damaniaकडे जे पुरावे आहेत त्या त्यांनी कोर्टात द्यावे, इथे येऊ नये. तर मला जर असं वाटतं की जर ते धनंजय मुंडेसारख्या माणसाला भेटू शकतात, तिथे त्यांची राहण्याची व्यवस्था करतात, त्यांना पाठिंबा देखील देतात, तर देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी म्हणून जो आमचा लढा आहे, आणि आम्ही अतिशय सामान्य माणसं आहोत, गडाबद्दल अतिशय आदर आहे, namdev शास्त्रींनी आम्हाला तिथे येण्याची परवानगी द्यावी. पुरावे सगळेच्या सगळे मी त्यांना दाखवणार आहे आणि ते दाखवल्यानंतर पहिलं म्हणजे गडाचा धनंजय मुंडेंना दिलेला पाठिंबा हा त्यांनी काढून घेण्यात यावा आणि खरं तर गडानी आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करावी असं देखील मला आता खूप तीव्रतेने वाटतंय आणि तशी विनंती मी देखील त्यांना करणार आहे.
53 दिवसानंतर जे ते धनंजय मुंडेंनी भगवानगडावर namdev शास्त्रींची भेट घेतली होती. namdev शास्त्रींनी त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर असं एक वक्तव्य केलं होतं की इतका छळ किंवा इतका त्रास जर धनंजय मुंडेंनी सोसला तो आमच्या परंपरेमध्ये असता तर तो साधुपदापर्यंत पोहोचला असता असं म्हटलं होतं.
नाही, ते तर खूपच धक्कादायक होतं आणि दुःख होतंय असं सगळं ऐकल्यावर. तर मला हेच वाटतंय की ते जे म्हणाले की मी त्यांचे डोळे बघितले, त्यांचं अंतःकरण बघितलं आणि असा माणूस जर खरं संत होणार असेल तर मला ते सगळं ऐकून अतिशय वाईट वाटलं. मला हे वाईट वाटलं की त्यांना वैभवीच्या डोळ्यातले अश्रू नाही दिसले, त्यांच्या मुलाच्या डोळ्याचे ते अश्रू नाही दिसले. धनंजय देशमुख कसं लढतायत, किती तळमळतेने लढतायत, इतर लोक जे लढतायत, पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांच्या जनभावना काय आहेत या जर त्यांनी समजून घेतल्या असत्या, त्यांच्या अंतःकरणात काय होतंय हे देखील त्यांनी बघायला हवं होतं. मला हे ते पूर्ण जरा ऐकून खूप दुःख नक्कीच झालं होतं.
यानंतर आपण धनंजय मुंडेंच्या संदर्भात जे काही पुरावे आहेत ते namdev शास्त्रींना देण्यासाठी आपण आज जाणार होतात, मात्र त्यांनी तो तशी परवानगी देखील दिलेली नाही आहे. या संदर्भात आपण काय सांगू शकता?
नाही, मी उद्या माझ्या पत्रकार परिषदेनंतर तशी विनंती त्यांना करणार आहे. अगदी थेट फोनवर असेल किंवा तिथे मेसेज पाठवून असेल आणि SPकडनं मी ही परवानगी घेणार आहे, कारण मला अतिशय गडाबद्दल आदर आहे, भगवान बाबांबद्दल स्पेशली खूप जास्त आदर आहे आणि म्हणून अतिशय विनम्रतेने मी त्यांची वेळ मागणार आहे, ते देतील अशी माझी अपेक्षा आहे.
एकीकडे आघाडी सरकार काळामध्ये विलासराव देशमुख असतील किंवा RR Patil असतील, एक साध्या वक्तव्यावरून त्यांना राजीनामा द्यावा लागला होता, नैतिकतेचा भाग म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता. मात्र आता महायुती सरकारच्या काळामध्ये एवढं प्रचंड घमासान, अगदी खुनावर खून पडत आहेत, मंत्री जबाबदार असल्याचा आरोप सर्व पक्षांकडून देखील केला जातोय, मात्र या प्रकरणात राजीनामा का घेतला जात नाही? काय वाटतं नाही दोन्ही सरकारमधील फरक?
आधीच्या सरकारमध्ये लोकांना नैतिकता होती, आताची ती नैतिकता ती आता उरलीच नाहीये. दुसरं म्हणजे तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार नव्हते, हे दोघं आत्ता आहेत आणि आपल्या मित्राला वाचवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न ते करताना दिसत आहेत. पण जनता इतकी आता याला झाली आहे की त्यांना असं वाटतंय कुठच्याही याच्यात झालं तरी कितीही दबाव असला तरी हा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला गेला पाहिजे, कारण जोपर्यंत राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत या देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. हे माझ्याकडनं लिहून कोणी घेतलं तरी चालेल, हा न्याय मिळणार नाही.
55 दिवस उलटून गेलेले आहेत संतोष देशमुख हत्याकांडाला, मात्र त्यातील अद्यापही एक आरोपी जो आहे संतोष आंधळे अद्यापही फरारी आहे. पोलिसांना हा आरोपी सापडत का नाही, काय वाटतं आपल्याला या संदर्भात?
तो आरोपी का सापडत नाही हे पोलिसांनी खरं तर सांगायला हवं, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा इतका मोठा सहभाग आहे आणि पदोपदी त्यांनी कराडला आणि त्यांच्या इतर साथीदारांना सुदर्शन घुले, विष्णू चाटे या सगळ्यांना पदोपदी वाचवलंय. त्यामुळे आता हे सगळं बाहेर खरंच येईल की नाही अशी शंकाच वाटते आणि कृष्णा आंधळे सापडेल की नाही खरंच अशी शंकाच वाटते.
या प्रकरणामध्ये पोलिसांनी बहुतेक सर्वच आरोपींना अटक केलेली आहे, सर्व यंत्रणा देखील कामाला लागलेल्या आहेत.
वाल्मिक कराड असेल किंवा धनंजय मुंडे असेल यांची बेनामी संपत्ती देखील मोठ्या प्रमाणावर आता समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या प्रकरणात जे अद्याप ईडीकडून कुठलीच कारवाई होताना पाहायला मिळत नाही.
हो, खरं तर ही कारवाई अगदी थेट 2012 पासून सुरू होती असं देखील मी ऐकलंय. तर ईडीने का करू नये, आश्चर्य नक्कीच वाटतं, कारण अगदी पटापट ज्यांच्यावर कारवाई होते भाजपमध्ये येण्यासाठी ते हे भाजपच्या युतीतल्या लोकांवर आहे, म्हणून ईडी कारवाई करताना दिसत नाही.
संजय राऊत यांनी असंही म्हटलं होतं की वाल्मिक कराड जो आहे तो भाजपमध्ये जाऊ शकतो, काय या संदर्भात?
नाही, खरंच जाऊ शकतात, कारण आपण बघितलं की भाजपमध्ये गेल्यावर सगळेच सुचिरभूत होतात. जितके त्यांनी भ्रष्टाचार केलेले असतील सगळ्या चौकशा बंद होतात, ईडीच्या चौकशा बंद होतात, पोलीस चौकशा बंद होतात आणि मग त्यांचा उदो उदो केला जातो. आपण अजित पवारांचं बघतोय, प्रफुल्ल पटेल बघतोय, छगन भुजबळ बघतोय, तसेच वाल्मिक कराड देखील जाऊ शकतील, काही शंका नाही.
आपण सरकारला पुरावे दिले होते, फडणवीसांना पुरावे दिले होते, अजितदादांना पुरावे दिले होते आणि मुदत देखील दिली होती की 4 दिवसामध्ये आपण यांचा राजीनामा घ्या. मग ती मुदत आता संपलेली आहे, तर आपली पुढील भूमिका नेमकी कशी असेल?
आज जसं मी म्हटलं तो माझा जो 4 दिवसाचा पिरियड होता तो आज संपलाय. उद्या मी आणि एक मोठा खुलासा करणार आहे आणि या खुलासानंतर सुद्धा जर राजीनामा घेतला गेला नाही तर मी उद्याच्या उद्या EC, Lokayukta आणि PIL file करण्याची पूर्ण तयारी करणार आहे. आणि हे पेपर जे आहे ते मी स्वतः भगवानगडावर घेऊन कुठल्याही परिस्थितीत राजीनामा हा भगवानगडाकडनं मागितला गेला पाहिजे अशी विनंती घेऊन मी भगवानगडावर जाणार आहे.
या प्रकरणामध्ये आपण अगदी पहिल्या दिवसापासून विरोधी पक्षापेक्षाही आक्रमक झालेला आहात. सातत्याने जे धनंजय मुंडेंचा राजीनामा मागताय, वाल्मिक कराडला कठोरात शिक्षा झाली पाहिजे अशी देखील आपण मागणी करतायत. वाल्मिक कराड असेल किंवा धनंजय मुंडे यांचे जे समर्थक आहेत यांच्याकडून देखील आपल्याला धमकी मिळाल्याची माहिती मिळते. या संदर्भात आपण गृह मंत्रालयाशी काही संपर्क साधलाय, फडणवीसांशी काही बोलला?
नाही, मला असं वाटतं माझ्या जीवापेक्षा आत्ताच्या घटकेला या सगळ्या गोष्टी बाहेर पडणं जास्त गरजेचं आहे. तर मी तर मुख्यमंत्र्यांना ही विनंती करेन की माझी सुरक्षा बाजूला ठेवा. मला क्राईम डिपार्टमेंटच्या लोकांनी येऊन भेट देखील घेतली, मी त्यांना सही करून पत्र देखील दिलंय की मला कुठल्याही प्रकारची सुरक्षा नको, पण या प्रकरणाची चौकशी करून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या.
आपण एक ट्विट केलं होतं की फक्त धनंजय मुंडेंचा राजीनामाच नाही तर त्याची आमदारकी देखील जाऊ शकते. नेमका हा प्रकार काय आहे, या संदर्भात काय सांगा?
ऑफिस ऑफ प्रॉफिट या सगळ्या गोष्टींचा जो मी उलगडा केला की एका कंपनीमध्ये धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आहेत आणि वाल्मिक कराड आहे आणि ही कंपनी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची आहे. ही राख विकत घेते, कोणाकडनं घेते? सरकारच्या कंपनीकडनं, महाजेनको ही राख विकत घेतली जाते एका मंत्र्याकडनं, त्यांच्या पत्नींकडनं आणि ही बाहेर विकली जाते. तर आर्थिक नफा एक मंत्री सरकारच्या कंपनीकडनं मिळवतो, याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं जातं. आणि हे जर सरळ सरळ एक नाही दोन कंपन्यांमधनं होतंय. एका कंपनी, दुसरी जी कंपनी आहे ती टर्टल लॉजिस्टिक्स नावाची आहे, जिथे राजश्री dhananjay munde या 25% शेअर होल्डर आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे या व्यंकटेश्वरामधनं पैसे एक जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड नावाच्या एका प्रायव्हेट कंपनीत येत आहेत, तिथे 88 एकर जमीन घेतली जाते, त्याचे पैसे सुद्धा व्यंकटेश्वरामधनं आलेत. शेअर ॲप्लिकेशन मनी जगमित्रचं 3.6 कोटी हे देखील व्यंकटेश्वरामधनं आलंय. म्हणजे सरकारकडनं फायदा करून व्यंकटेश्वरांनी आपल्याच एका मंत्र्याला, म्हणजे त्याच सरकारच्या मंत्र्याला आर्थिक फायदा झालाय, हे सरळ सरळ आता दिसतंय यातनं.
धन्यवाद. या होत्या anjali damania यांनी माझ्या सुरक्षेपेक्षा ह्या प्रकरणातील उलगडा होणे महत्त्वाचं आहे. सोबतच ऑफिस ऑफ प्रॉफिट अंतर्गत जे आहे ते dhananjay munde या मंत्र्यांनी जो काही सरकारच्या कंपन्याकडून फायदा घेतला आहे यामुळे त्यांचं मंत्रिपदच नाही तर आमदारकी देखील जाऊ शकते असा दावा जो आहे तो anjali damania यांनी केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.